एवढा माल पिकलेला आहे टमाट्याचा. आता आता याला मार्केट पण नाही. जवळपास आता हा एक दहा कॅरेट माल निघतोय. अजून किती राहिले?
दोन.
दोन तास राहिले का अजून? तर दहा बारा भर मागे दहा बारा कॅरेट भरते नाही. बरं बरं, दे टाकून त्याच्यामध्ये. ते गाबोळी गाबोळी घ्या, तर घेऊ नका जास्त, जास्त गाबोळी नका घेऊ.
हा.
आणि फुटेले बाजूला टाकून द्या. हे बाय अशी हे बाय, हे आदळले काय वरून हे काढून टाक हे
हा हा ते आईच्या वाटीमध्ये हे करले असं ना.
बरं बरं.
ते आईच्या वाटीमध्ये.
आता कच्चा माल किती घ्यायच्यावर अजून?
काजू बक्का नाही जास्त कच्चा माल.
भरपूर माल आहे अजून कच्चा नाही का?
हम्म. कच्चा माल अशा नाही चार पाच कॅरेट, चार पाच नाही जास्त.
आता एवढा माल आहे याच्यावर, कमसे कम आता हे झाडच तुटायला लागले खाली. आणि आता गाबोळा माल पण भरपूर आला आहे अजून आणि मार्केट पण कमी झालेलं आहे. तरी आज कमसे कम सरासरी दीडशे ते दोनशेपर्यंत माल विकला आहे म्हणा. बघ आता आता एवढा उन्हाळा असूनसुद्धा एवढा माल लागलेला आहे याला. आता हा मालाचं तर करायचं काय आता? हे बघा आता एवढा माल लागलेला आहे हो. आणि आता ह्या मालाचं काय करायचं काही कळेना. आणि आता पाणी पण कमी पडलेलं आहे, ऊन वाढलं आहे, उन्हात माल थांबत नाही, टमाटा आत्ता पडतो आहे, रेट पण कमी झाले. हे बघा आता असे ना हे झाडं पूर्ण अशी जेवढा माल आहे ना याला तसा माल झाडं वाकून गेले सर्व. तेव्हा आता एवढा एवढा माल याला. आणि पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. आता पाणी पण कमी आहे, ऊन पण वाढलं आहे आणि मार्केट पण नाही. आता याला काय सोडा सोडून द्यावं का काय करा, आता याला मोठी अडचण तयार झालेली आहे. शेतकऱ्याला आता कुठं बरीचशी अडचण आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे टमाटे असतील त्या शेतकऱ्याने आता जपून ठेवावे, कारण इथून भाव थोडा वाढत आहे.
आता काय झालं, तापमान वाढलं आहे. आता जो टमाटा असतो तो उघडा पडतो आहे आणि तापडतो आहे आणि जवळपास आपल्याला पन्नास टक्के टमाटे तर उन्हानंच खराब होऊन जातील. आणि उन्हानं खराब झाले ना तर मार्केट याला एक दोन दिवसात पण मार्केट येऊ शकतं. शेतकऱ्याने आता टमाट्याची काळजी घ्या, कारण आता भाव वाढणार आहे. आजचे रेट बघितले तर दोनशे रुपये रेट चालले होते कॅरेटचे. आणि तसं मागं जर बघितलं ना चार दिवसाच्या अगोदर तर चाळीस रुपये पन्नास रुपये कॅरेट असेच भाव होते. पण आता थोडे भाव वाढले हे दोन दिवसामध्ये आणि अजून चार दिवसामध्ये थोडे भाव वाढून जातील. ज्या शेतकऱ्याकडे माल असेल त्यांना असं जपून ठेवावा आणि जास्त जास्त आता असेल तो पिकलेला माल काढून टाका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.